दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी आणखी एक डॉक्टर ताब्यात. पुलवामातनं डॉक्टर सज्जाद अहमद मल्लालच्या मुसक्या आवळल्या. आतापर्यंत सहा डॉक्टरांची चौकशी. डॉक्टर उमरचा कारचा सीसीटीव्ही समोर. प्रदूषण चाचणीसाठी पेट्रोल पंपवर उभी होती कार. एकोणतीस ऑक्टोबरचा दुपारचा सीसीटीव्ही. दिल्ली स्फोटाचा तपास एनआयएकडे. स्फोट झाला त्या ठिकाणाची तातडीने एनआयएकडनं तपासणी, पुरावेही केले गोळा. दिल्ली स्फोटातल्या मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाल्याची दिल्ली पोलिसांची माहिती. पंचवीसहून अधिक जखमी, एक संशयित ताब्यात. दिल्ली स्फोटात जैश ए मोहम्मदचा हात असल्याचा संशय बळावला. ताब्यात घेतलेला डॉक्टर उमर हा जैश मॉड्यूलशी संबंधित. फरीदाबाद छाप्यानंतर होता अन्यत्र मोठ्या स्फोटाचा प्रयत्न. लखनौ कनेक्शनही समोर. मुंबई महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर. दोनशे सत्तावीस पैकी एकशे चौदा जागा महिलांकरता राखीव, तर ओबीसींसाठी एकसष्ट आणि अनुसूचित जातींकरता पंधरा जागा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन. सुनील राऊत यांच्यासोबत फोनवर चर्चा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.